मनोकामना न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मराठा आरक्षण आंदोलनाच्या संदर्भाने जिल्हाधिकारी कार्यालयात नांदेड परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर शशिकांत महावरकर यांच्या अध्यक्षतेखाली शांतता समितीची बैठक. शांतता कायम राखण्यासाठी सर्वांचे सहकार्य करण्याचे विशेष पोलीस महानिरीक्षकांचे आवाहन. जिल्हाधिकारी कार्यालयातील D P D C meeting हॉलमध्ये नांदेड परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर शशिकांत महावरकर यांच्या अध्यक्षतेखाली शांतता समितीची बैठक पार पडली. या बैठकीस जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे, पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे, तसेच उपजिल्हाधिकारी, सहाय्यक पोलीस अधीक्षक, महानगरपालिका आयुक्त, विविध विभागाचे अधिकारी कर्मचारी तसेच लातूर जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस अधिकारी व उपविभागीय पोलीस अधिकारी, सकल मराठा समाजाचे समन्वयक, सदस्य तसेच सर्व समाजातील प्रतिष्ठित व्यक्ती, पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर शशिकांत महावरकर म्हणाले की, मराठा आरक्षण आंदोलन अनुषंगाने लातूर जिल्ह्यात शांतता अबाधित ठेवण्यासाठी शांतता बैठकीचे आयोजन करण्यात आले असून सोशल मीडियातील पोस्ट खरी आहे का नाही याची खातरजमा करून ती फॉरवर्ड करावी. आंदोलन करत असताना ते लोकशाही पद्धतीने केले पाहिजे. सोशल मीडिया संदर्भाने लातूर जिल्ह्यामध्ये काही गोष्टी नव्याने घडत असून पोलीस प्रशासन त्याच्यावर बारकाईने लक्ष ठेवून आहे. आंदोलनामध्ये सर्वांनी सतर्क असले पाहिजे. आपण आपल्या जिल्ह्याची शांतता अबाधित ठेवण्यासाठी प्रयत्न करणे आवश्यक आहे. जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी आपले म्हणणे मांडत असताना सांगितले की, लातूर जिल्हा हा शांतताप्रिय जिल्हा असून प्रशासन सदैव तत्पर असून आज पावेतो मराठा आरक्षण संदर्भाने चोवीस लाख कागदपत्रे तपासण्यात आली असून जात प्रमाणपत्र वाटप करण्यात येतील. प्रमाणपत्र देण्यासाठी प्रशासन प्रयत्नशील असून जिल्ह्याची प्रतिमा अबाधित राहील याची दक्षता घेणे आवश्यक आहे. तर पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांनी बैठकीतील विविध सामाजिक कार्यकर्ते व पदाधिकारी यांना मार्गदर्शन करताना सांगितले की, लातूर जिल्ह्यातील सर्व समाजाचे लोक मिळून मिसळून राहत असून लोकशाही मार्गाने आंदोलन करत असताना काही अनुचित प्रकार घडू नये यासाठी अशांतता पसरविणाऱ्या लोकांवर करडी नजर ठेवली जाईल. जिल्ह्यात आज शांततेचे वातावरण असून ते अबाधित राहण्यासाठी सर्वांनी जिल्हा व पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे, असे आवाहनही केले. जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस आणि नागरिकांमध्ये विश्वासाचे वातावरण निर्माण होणे गरजेचे आहे.
नागरिकांनी पोलीस प्रशासनावर विश्वास ठेवावा. तरुणांनी सोशल मीडियावरील आक्षेपार्ह व्हिडिओ चित्रफितीवर विश्वास ठेवू नये, तसेच फॉरवर्ड करू नये. लातूर जिल्ह्यामध्ये सोशल मीडियाबाबत कारवाई चालू असून सोशल मीडियावर कोणतेही आक्षेपार्ह संदेश पसरून कोणत्याही आंदोलनाबाबत आक्षेपार्ह व अनुचित संदेश पाठवू नये. पालकांनी आपल्या पाल्यावर लक्ष ठेवावे. नियोजनबद्धरित्या आंदोलन करावे व पोलीस प्रशासनाला वेळोवेळी माहिती द्यावी. बैठकीची प्रस्तावना उपविभागीय पोलीस अधिकारी भागवत फुंदे यांनी केली तर आभार प्रदर्शन अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांनी मांडले. बैठकीस सकल मराठा समाजाचे नागरिक, सदस्य, पदाधिकारी तसेच विविध जाती, धर्माचे प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार उपस्थित होते.
लातूर जिल्हा प्रशासन आणि लातूर जिल्हा पोलीस दलाच्या वतीने आजच्या या शांतता कमिटी बैठकीसाठी नांदेडवरून या ठिकाणी उपस्थित झालेले नांदेड परिक्षेत्राचे पोलीस महानिरीक्षक आदरणीय डॉक्टर महावरकर सर, आपण या ठिकाणी उपस्थित झालात याबद्दल लातूर जिल्हा पोलीस दलाच्या वतीने मी आपले खूप खूप आभार मानतो. त्याचबरोबर collector madam, S P sir, C O sir, तसेच महानगरपालिका आयुक्त सर आणि मंचावरील इतर अधिकारी, सर्व पोलीस अधिकारी, इतर सर्व विभागांचे अधिकारी आणि सगळ्यात महत्त्वाचं शांतता समितीचे सदस्य, तसेच आताची जी सामाजिक पार्श्वभूमी जन आहेत या ठिकाणी लोक उपस्थित झाले, तुमच्या सगळ्यांचे मी या ठिकाणी खूप खूप आभार व्यक्त करतो आणि आदरणीय सरांच्या परवानगीने सदरची सभा संपली असं जाहीर करतो.